दोन दिवस बघतोय की ह्या भागातले निष्क्रिय खासदार निष्क्रिय निश्, आमदार सन्मानिय वैभवजी नाईक यांच्या माध्यमातून प्रत्येक ग्रामपंचायतला अशा पद्धतीची कोटी पत्र पाठवली जातात की ही विकासकामं मंजूर झाली आहेत त्याचा तुम्ही पाठपुरावा करा वास्तविक वैभव नाईक यांचा ह्या विकासकामाशी कोणत्याही प्रकारचा संबंध नाही आणि काडी मात्र त्यांचा संबंध येत नाही फक्त कुठेतरी याचं खोटं श्रेय घ्यायचं फुकटचं श्रेय घ्यायचं म्हणून वैभव नाईक अशा पद्धतीची पत्र पाठवून लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहेत त्यामुळे ह्यावरून सिद्ध होतं की वैभव नाईक वैफल्यग्रस्त झालेले आहेत वैभव नाईकांचा तोल जात चाललेला आहे त्यांचा पराभव त्यांच्या डोळ्यासोबत निश्चितपणे दिसत आहे त्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून मंजूर झालेली विकास कामं फक्त एक पोस्टमन म्हणून लोकांपर्यंत पोचवण्याचं काम वैभव हो नाही आता करतायत त्यांच्याकडे अजून दुसरं कुठलंही काम शिल्लक राहिलेलं नाही ह्या विकास कामांचा जर आपण विचार केला तर कुडाळ मालवणमध्ये मा जिल्हा वार्षिक योजने अंतर्गत जवळपास प्रत्येक हेड अंतर्गत जर विचार केला तर सगळ्या हेडमधून तीस कोटीपेक्षा जास्त विकास कामं विकासकामांसाठी निधी उपलब्ध झालेला आहे आणि काम करताना प्रत्येक गावामध्ये प्रत्येक या ठिकाणी ग्रामपंचायतमध्ये समतोल राखण्याचा प्रयत्न या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या वतीने करण्यात आलेला आहे स्वप्न आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी उळाशी बाळगलेलं आहे त्यामुळे हे सगळं जर बघितलं तर वैभव नायक हे वैफल्य कसं झाले आहे त्यांचा पराभव त्यांच्या डोळ्यासमोर आहे आणि त्यामुळे अशा पद्धतीची वल्गणं आता करायला सुरुवात केलेली आहे खोटी पत्रं पाठवणं त्यानंतर आता खोट्या बातम्या पसरवायला सुरुवात करतील खोट्या काहीतरी या ठिकाणच्या लोकांना धमकी देणं किंवा इतर गोष्टी ते सुरू करतील दडपशाही झुंडशाही जे दरवर्षी ते प्रयत्न करतात शब्द वापरतात ते शब्द याही वेळी वापरतील आणि अशा पद्धतीमध्ये लोकांमध्ये एक कुठेतरी संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतील पण आता लोक शाणे झालेले आहेत लोकांना सगळं समजतं अशा पद्धतीच्या भूलतापानं लोक बळी पडणार नाहीत वैभव नायकांना सांगणार आहे की तुम्ही दोन महिने तुमचे राहिले ते गुन्हा या ठिकाणी काढा या ठिकाणी गुन्हागोविंदाने राहा आणि तुम्ही लवकरात लवकर तुमचा काशा गुंडाळ्याला घ्या असं या ठिकाणी या निमित्ताने तुमच्यासमोर सांगतो